ही घटना आहे पुणे जिल्ह्यातील एका म्हाताऱ्या आजीची. एक म्हातारी आजी रस्त्याच्या कडेला पडलेली होती, म्हणून एक मुलगा तिला मदत करायला गेला. पण तिथे जे काही घडलं त्यामुळे सर्वत्र खळबळ उडाली. एक वेगळीच घटना तिथे समोर आली. एक साधारण सत्तर वर्षीय म्हातारी जी गेल्या अनेक दिवसांपासून पुण्यातील त्या रस्त्यावरती दिसून येत होती. तिला लोक एक गरीब आणि म्हातारी आजी असे समजून कुणी मदत करायचं तर कुणी तिला काही खायला द्यायचं. काही जण तर तिच्याकडे असलेलं ओझं ती म्हातारी आहे म्हणून तिला उचलायला देखील मदत करत असत. वृद्धापकाळामुळे ती कधीकधी चक्कर देखील येऊन पडत असे. त्यावेळी देखील बरेच जण तिला मदत करत आणि तिच्या घरी तिला पोचवत असत. जिला एक म्हातारी गरीब स्त्री असे सगळेजण समजत होते, जेव्हा तिचं सत्य सगळ्यांच्या समोर आलं तेव्हा मात्र सगळ्यांना एक आश्चर्याचा धक्काच बसला. ह्या आजीची कथा काही सामान्य नव्हती बरं का. त्याची रस्त्यावरनं नेहमी ती चक्कर मारत असे. ती काही सामान घेण्यासाठी जात असे तर कधी तिची औषधं घेण्यासाठी जात असे. वयानुसार तिला ते जमत नव्हतं. कधी कधी ती बिचारी म्हातारी आजी चक्कर येऊन देखील पडत असे. त्याची रस्त्याने एक कॉलेजला जाणारा अनंत नावाचा मुलगा तिला पाहत असे. त्याला आजीकडे पाहून नेहमी आश्चर्य वाटत असे, कारण तिचं वय खूप होतं. तरी देखील ती बहुतेक वेळा त्याला दिसत असे, जसे की बाजारात काही घेण्यासाठी आलेली किंवा अशीच थकून रस्त्याच्या कडेला बसलेली. त्याला आजीकडे पाहून फार वाईट वाटत असे. त्याला असे वाटत असे की कदाचित या आजीला सांभाळणारं कुणी नाही, त्याच्यामुळे हिला बिचारीला सर्व काम स्वतःलाच करावं लागतं. त्याने त्या म्हातारी आजीला पाहिलं की त्याच्या मनामध्ये नेहमी दयाळूपणाची भावना उत्पन्न होत असे. त्या दिवशी देखील तसेच झाले. तो कॉलेजवरनं परत जात असताना त्याला ती आजी एका रस्त्याच्या कडेला बसलेली दिसली. तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव त्याला काही वेगळेच वाटत होते. असे वाटत होते की कदाचित आजीला जास्त प्रमाणामध्ये सामान उचलल्यामुळे किंवा चालल्यामुळे दम लागला आहे. त्याच्या जीवाची घालमेल होते. तेव्हा त्याने न राहून तो आजीच्या जवळ आला. त्यानं आपल्या बॅगेतील पाण्याची बॉटल आजीला दिली आणि आजीची आपुलकीनं विचारपूस केली. आजी काही विशेष बोलली नाही.
आजीने तिने दिलेलं पाणी प्यायलं आणि त्याला धन्यवाद म्हटलं. त्याला थोडंसं आश्चर्य देखील वाटलं, कारण पाणी पिल्याबरोबर आजी चटकन उठली आणि निघून गेली. तो आजीच्या पाठमोऱ्या प्रतिमेला पाहत राहिला. का कुणास ठाऊक, पण त्याला आपण जे काही समजतो आणि आजी जे काही आहे त्यामध्ये काहीतरी फरक आहे असे जाणवले. कारण आजी जरी गरीब वाटत असली तरी तिच्याजवळ आल्यानंतर दरिद्रीपणाचं असं लक्षण त्याला जाणवलं नाही. या आजीच्या मागे काहीतरी वेगळं रहस्य आहे ही गोष्ट त्याच्या डोक्यात आता फिरू लागली होती. त्यानं आजीचा पाठलाग करावा असे ठरवले, पण काही एका विशिष्ट अंतरानंतर त्याला आजी कुठे गेल्या हे मात्र दिसलंच नाही. तो निराशेने तिथून निघून गेला. दोन तीन दिवस असंच निघून गेले. आजी त्याला दिसली नाही, पण त्याच्या मनात मात्र एक वेगळीच हुरहुर निर्माण झाली होती. ही आजी नेमकी आहे तरी कोण, याचा शोध घ्यायचा असे त्याच्या मनाने पक्क ठरवलं होतं. काहीही करून आजीची सर्व माहिती काढायची. यासाठी त्यानं आजी ज्यावेळेला भाजी वगैरे घ्यायला येते त्यावेळेला तो तिथून येऊन थांबला. जेव्हा ती परतीच्या वाटेला लागली तेव्हा तो देखील आजीच्या मागोमाग जाऊ लागला. त्याला असे वाटत होते की आजी कदाचित एखाद्या झोपडपट्टीसारख्या विभागामध्ये राहत असावी. तो आजीच्या पाठीमागून असे चालत होता की जसे आजीला काहीच थांगपत्ता लागणार नाही. आजी पुढे चालत होती आणि तो आजीच्या पाठीमागे चालत होता. हळूहळू त्यानं पाहिलं की चाळीमध्ये आजी शिरली. हे पाहून त्याला आश्चर्य वाटलं, कारण आजी कुठे राहते याचं त्याच्या मनातील गणित काहीतरी वेगळं होतं. आजीच्या घरात शिरली ते पाहून तर त्याला आणखीनच धक्का बसला, कारण ते घर बरंच मोठं होतं. तो हळूहळू घराच्या खिडकीपाशी गेला. आत डोकावून पाहिलं. आतील दृश्य पाहून त्याच्या पायाखालील जमीनच हादरली. आतमध्ये सारं काही अगदी सुव्यवस्थित अवस्थेमध्ये होतं. तिथे आजी फोनवरती कुणाशी तरी बोलत होती. जेव्हा त्यानं कान लावून ऐकण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याच्या कानावरती काही शब्द पडले. जे शब्द त्याला खरे होते का हे त्याचे कान देखील विचारत होते. आजी समोर कुणाला तरी सांगत होती, सारं काही व्यवस्थितपणे पार पडलेलं आहे. मी ही डील फायनल केलेली आहे. तुम्हाला जसं हवं होतं तसंच सारं काही आहे. त्यामुळे तुम्ही ठरल्याप्रमाणे माझं कमिशन माझ्या अकाउंटवरती जमा करा, जे एक टक्का याप्रमाणे पन्नास हजार रुपये होतात. तुम्ही ते लवकरात लवकर माझ्या अकाउंटवरती जमा करा.
हे ऐकून अनंतला काहीही कळेना. आपल्या ऐकण्यात काही चूक झाली आहे का, हाच प्रश्न तो सारखा आपल्या मनाला विचारू लागला. जर का खरंच मी ऐकल्याप्रमाणे एखाद्या गोष्टीचं कमिशन एक टक्का पन्नास हजार रुपये इतकं मागते, म्हणजे नक्कीच हिने जे काम केलं आहे ते खूप मोठं आहे. नक्कीच ही म्हातारी स्त्री आहे तरी कोण, असे नानाविध प्रश्न त्याच्या मनामध्ये येऊ लागले. ज्या आजीला तो गरीब स्त्री समजत होता ती स्त्री मुळात होती तरी कोण, हा प्रश्न त्याला आता पडू लागला होता. यामागील रहस्य काय असू शकतं हे तो आपल्या मनाला विचारू लागला. ही इतकी म्हातारी दिसणारी आजी एखाद्या गोष्टीचे इतके पन्नास हजार रुपये कमिशन कसं काय बरं मिळवते, या विचारात तो पडला. पण कुणाला विचारावं हा देखील प्रश्न त्याच्यासमोर होता. त्यामुळे आता इथून चुपचापपणे निघून जाण्यातच आपलं भलं आहे हा विचार करून तो तिथून निघून गेला. पण आजीचे ते शब्द मात्र त्याच्या डोक्यामध्ये सतत फिरत होते. त्याला त्या गोष्टीनं झोपही येत नव्हती. कशाची बरं एवढे पैसे ती म्हातारी आकारत असेल? त्याच्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी येऊ लागल्या. जी म्हातारी बाई अगदी साधी दिसते, रस्त्यामध्ये कधी कधी तिला स्वतःचं सामान घेऊन जाताना ते जड झालं तर ती चक्कर येऊन पडते आणि तीच एका मिनिटामध्ये पन्नास हजार रुपये कशाचे कमावते? ही गोष्ट त्याला शांत बसू देत नव्हती. कितीही तर्कवितर्क लावले तरीही त्याला मात्र उत्तर मिळत नव्हतं. म्हणून त्याने सरळ ठरवलं की जायचं आणि सरळ त्या म्हाताऱ्या आजीला विचारायचं की तुझे बोलणे मी ऐकलेले आहे, तू कशाचे बरे इतके पैसे कमावतेस? त्याने स्वतःला खूप थांबवण्याचा प्रयत्न केला, पण त्याचं मन मात्र त्याला थांबू देत नव्हतं. म्हणून त्याने सरळ त्या म्हाताऱ्या आजीचं घर गाठलं. त्याने तिचं दार ठोठावलं. आजीने दार उघडलं तेव्हा तिने त्याला ओळखलं, कारण त्याने तिला पाणी प्यायला दिलेलं होतं. तिने त्याला आत बोलावलं, पाणी दिलं. त्यानंतर तू इथे का आलास असे विचारले. तेव्हा त्यानं फोनवरती ऐकलेलं बोलणं आजीला सांगितलं. तो म्हणाला की तुम्ही इतके पैसे कशाचे घेता, या गोष्टीचं मला आश्चर्य वाटत आहे. तुम्ही नेमकं असं कोणतं काम करता? आजी शांतपणे ऐकत होती. तिने स्मितहास्य केलं. आजीचं अशा प्रकारचं वागणं पाहून त्याला आणखीनच आश्चर्य वाटलं, कारण तिला त्या गोष्टीने भीती वाटली नाही की ती दचकली नाही. त्याने तिचं बोलणं ऐकलेलं होतं. ती शांतपणे हसत त्याच्याकडे म्हणाली, चला, कुणीतरी मला अशी व्यक्ती मिळाली की ज्याच्याकडे मी आपलं मन मोकळं करू शकते. तिनं सांगायला सुरुवात केली. माझं बालपण खूप दारिद्र्यवस्तीमध्ये गेलं. माझे वडील अगदी लहान असतानाच गेले होते. माझ्या आईनं आम्हा भावंडांना मोठ्या कष्टानं सांभाळलं आणि मोठं केलं. वयात आल्यानंतर तिने माझं लग्न करून दिलं. माझं शिक्षण त्यामुळे झालं नाही, ते अर्धवटच राहिलं. लग्नानंतर माझा नवरा एकदा भांडण करून गेला, तो परत कधी आलाच नाही. सासरचे माहेरचे सारे या गोष्टीवरनं मला बोलू लागले. मीच काहीतरी असं केलं की ज्यामुळे तो मला सोडून गेला. सर्वजण मला टोमणे मारत असतात. मी या सगळ्या गोष्टींना खूप कंटाळले. एका वेळी मनात असंही आलं की जीवन संपवावं, पण नंतर विचार केला की असं केलं तर आपण हरल्यामध्ये जमा होतो. हे तर माझ्यासाठी एखाद्या संघर्षासारखं आहे. त्याला मला असं सोडून जाणं योग्य नाही. त्यानंतर मी छोटी मोठी कामं करायला सुरुवात केली, ज्यामुळे मी स्वतःचा उदरनिर्वाह व्यवस्थितपणे करत होते. मी एक भाड्याचं घर घेतलं, तिथे मी राहू लागले. पण एकटी स्त्री ही समाजासाठी एक जणू भक्ष्यच असते. त्या घरमालकाने देखील मला एकटी पाहून माझा छळ करायला सुरुवात केली. तो मला अतोनात त्रास देत असे. माझा मानसिक आणि शारीरिकरित्या देखील छळ करत असे. माझ्यामध्ये जितका आत्मविश्वास होता तो आत्मविश्वास देखील आता पुन्हा डळमळू लागला होता. कारण समाजामध्ये स्त्रीला महत्त्व नाही हे मला आता दिसू लागलं होतं. प्रत्येकजण फक्त त्याचा फायदा घेण्यासाठी हपापलेला असतो. या गोष्टीचा मला प्रत्येक क्षणाक्षणाला अनुभव येत होता. कारण मी एकटीच अबला म्हणून बरेच जण माझा फायदा घेत होते. जगण्यासाठी करण्याचा संघर्ष हा काही लहान नसतो बाबा. खूप काही सहन करावं लागतं हे मी इथे शिकले. आजीचं ते बोलणं ऐकून आता मात्र त्याला हे जाणवू लागलं की आपण आजीबद्दल खूप चुकीचा विचार केला. आता तो आजीचं बोलणं अगदी लक्ष देऊन ऐकू लागला. त्यापुढे आजी म्हणाले की घरमालकानं त्यांना अतोनात त्रास द्यायला सुरुवात केली होती. जर मी त्याला टाळण्याचा प्रयत्न केला तर तो मला इतर मंडळी मारण्यासाठी पाठवत असे. त्या सर्वांना मी खंबीरपणानं तोंड देऊन पुढे चालत होते. मी महाराष्ट्राच्या स्वातंत्र्य लढ्यात देखील भाग घेतला होता. तेव्हा मी चार दिवस तुरुंगात देखील गेले होते. आता मात्र हे सारं ऐकून त्याला आपण आजीबद्दल काय विचार केला या गोष्टीची स्वतःलाच लाज वाटू लागली.
पण अजूनही त्याला त्याच्या मनातील प्रश्नांचं उत्तर मिळालं नव्हतं. त्याने आजीला विचारलं, मग तुम्ही फोनवर जे बोलत होता ते काय होतं? तुम्ही इतके पन्नास हजार रुपये एका दिवसात कसे कमावले? तुम्ही त्यासाठी असं कोणतं काम करता? तेव्हा आजी पुन्हा स्मितपणे हसत म्हणाली, अरे बाळा, ह्या आयुष्याने मला खूप काही शिकवलं आहे. या सत्तर वर्षाच्या वयामध्ये मी खूप साऱ्या लोकांना भेटले. खूप साऱ्या मोठ्या मोठ्या लोकांसोबत माझ्या ओळखी झाल्या. काही माणसं माझ्या खूप चांगल्या परिचयाची झाली. त्यातीलच एका व्यक्तीनं मला रिअल इस्टेटबद्दल सांगितलं. त्याने मला हे सांगितलं, जर का मी त्याला त्या गोष्टीमध्ये मदत केली तर त्याचे जे कमिशन मिळतं ते तो कमिशन मला देणार. आता मी तर खूप साऱ्या लोकांना ओळखते, त्यामुळे मी त्या गोष्टीचा फायदा घेऊन लोकांना घर खरेदी करणे, विक्री करणे या गोष्टींसाठी मदत करते. त्या पद्धतीने त्या दिवशी एक घर विकलं गेलं होतं, ज्याची किंमत पन्नास लाख रुपये होती. त्याचे दोन टक्के कमिशन मला मिळतं. त्यातील फक्त एक टक्का कमिशन मी घेते आणि एक टक्का कमिशन अशा समाज उपयोगी संस्थेला दान करते, जिथे गरिबांसाठी, अनाथ मुलांसाठी, वृद्धांसाठी कार्य केलं जातं. आजी, मी जेव्हा हे वाक्य सांगितलं तेव्हा ते ऐकून त्या मुलाला अक्षरशः रडूच कोसळलं, कारण आजीविषयी खूप वाईट धारणा त्याच्या मनामध्ये झालेली होती. ही कथा वाचताना तुम्हाला आजीबद्दल काय वाटलं? ते